लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पुणे, नाशिक आणि अहमदनगर या तीन प्रमुख जिल्ह्यांमधून प्रस्तावित असलेल्या औद्योगिक द्रुतगती महामार्गाच्या अंतिम आखणीस अखेर मंजुरी देण्यात आल्यानं नाशिक आणि पुणे प्रवासाचे अंतर कमी होऊन ते अवघ्या अडीच ते तीन तासावर येणार आहे. वेगानं विकसित होत चाललेल्या या तीनही जिल्ह्यांच्या विकासाला यामुळे आता चालना मिळणार असून दोनशे तेरा किलोमीटर लांबीची द्रुतगती मार्ग औद्योगिक विकासाला देखील चालना देणारा हा मार्ग ठरणार आहे. सध्या नाशिक ते पुणे हे अंतर पार करण्यासाठी पाच ते सहा तासांचा अवधी लागतो. या मार्गामुळे नाशिक आणि पुणे शहरातील अंतर कमी होणार असल्यानं उद्योग व्यापाराबरोबरच शैक्षणिक क्षेत्राला देखील यामुळे चालना मिळेल. Mumbai, पुणे आणि नाशिक हे महाराष्ट्रातील सुवर्ण त्रिकोणाचा भाग आहे. प्रास्ताविक द्रुतगती महामार्गामुळे सुवर्ण त्रिकोण देखील पूर्ण होणार आहे. नाशिक नगर आणि पुणे जिल्ह्यातील सर्वांगीण विकासाला चालना देणारा हा महामार्ग ठरू शकणार असल्यानं दळणवळण देखील गतिमान होणार आहे. नाशिक शहरातील लघु, मध्यम आणि अवजड उद्योग, कारखाने, कृषीविषयक संस्थांना, उद्योगांना याचा मोठा फायदा होईल. महाराष्ट्र रस्ते विकास महामंडळाकडून प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून विविध पर्यायी आखणीचा आता अभ्यास केला जात आहे. तर राजगुरुनगर, चाकण, मंचर, नारायणगाव, आळेफाटा, घारगाव, संगमनेर, सिन्नर या शहरातून हा महामार्ग प्रस्तावित आहे. यामुळे या गावचा विकास देखील होईल. याशिवाय या महामार्गावर मोठे उद्योग, शिक्षण संस्था, I T park, कृषी उद्योग नव्यानं उभे राहू शकतील. राज्य रस्ते विकास महामंडळातर्फे शासन मान्यतेसाठी सादर केलेल्या आखणीस अंतिम म्हणून शासन मान्यता देण्याचा आदेश अप्पर सचिव राहुल गिरीबुवा यांनी काढलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.